समाजासाठी करून गेले ते भीम होते, माणसाला माणूस बनून गेले ते भीम होते. आपण फक्त इतिहास वाचला मित्रांनो, इतिहास घडवणारे भीम होते. चौदा एप्रिल जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने एकशे बावन्न देशात ज्या महामानवाची जयंती साजरी केली जाते तो महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सध्या मी आहे बदलापूरच्या पवित्र भूमीत, ज्या पवित्र भूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील आले होते आणि महाराष्ट्रातली पहिली शिवजयंती ज्या धर्तीवर झाली होती ती पवित्र धरती म्हणजे बदलापूर शहर. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनोखं जे भीमगीतांची महफिल जी आहे ती या ठिकाणी रंगतदार होणार आहे. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील मोहम पाम परिसरामध्ये आणि आपल्यासोबत दोन असे मान्यवर आहेत ज्यांनी आपल्या पहाडी आवाजाने अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं. सर, स्वागत आहे बदलापूर शहरामध्ये. काय सांगाल बाबासाहेबांची जयंती आणि ती गीतांच्या माध्यमातून जेव्हा आपण लोकांपर्यंत विचार पोहोचवतो काय भावना असते?
भावना हीच असते की बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय काय केलं हे लोकांना आता माहिती होऊ लागलेलं आहे. केवळ बौद्धांनाच नव्हे तर अठरा पगड जातीतल्या लोकांना आणि या देशात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसाला, किंबहुना आईच्या गर्भामध्ये असणाऱ्या त्या गर्भासाठी सुद्धा बाबासाहेबांनी जिवंत राहण्याचा अधिकार दिलेला आहे. तर इतके प्रचंड उपकार बाबासाहेबांनी केलेले आहेत आणि लोक त्या उपकारातून कधीही उतराई होऊ शकत नाहीत. म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीला त्यांच्या विचारांचा जागर करण्याचा प्रयत्न सर्व लोक करत आहेत.
नक्कीच. बाबासाहेब आणि महिला एक वेगळंच नातं होतं आणि ते नेहमीच आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही देखील तुमच्या विचारातून नेहमीच बाबासाहेबांना एक आदरांजली देतात. आज देखील या ठिकाणी भीमगीतांचा नजराणा सादर होणार आहे. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल जयंतीच्या आणि एकंदरीत काय सांगाल?
जय भीम सर्वांना. आणि सुरुवातीलाच उद्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि आपल्या भारतातच नाही जगभरात जयंती साजरी होते, तर सर्वांना, भारतीयांना आणि जगभरातल्या सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. सुरुवातीला आम्ही आहोत बदलापूरमध्ये, धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठान बदलापूर ठाणे, मोहन पालम इथे आज कार्यक्रम आहे प्रबोधनाचा. आणि ह्या प्रतिष्ठाननं खूप चांगले उपक्रम राबवलेले आहेत आणि त्यातलाच एक उपक्रम म्हणून नवयान महाजलशाचा कार्यक्रम आम्ही आज इथे करतोय. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांचा महिला मुक्तीचा जो विचार आहे तो मी ठळकपणे मांडण्याचा प्रयत्न करते. सर्व स्तरातल्या महिलांनी हे समजून घ्यायला पाहिजे की आपली जी मुक्ती आहे या मुक्तीसाठी मुक्तीदाता बनून येणारा दुसरा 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 तिसरा कोणी नसून तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आपल्या मुक्तीसाठी धावून आलेले आहेत. आणि त्यासाठी आम्ही त्या पद्धतीची गाणी जी आहेत ती गाणी आम्ही जसं की आया बायांनो ध्यानात ठेवा, कष्ट सोसले सोसले अपार, बाबासाहेबांचे उपकार, म्हणजे तुम्हाला जुन्या रूढी परंपरांमधून, मनुवादी व्यवस्थेमधून, मनुस्मृतीच्या सगळ्या नियमांमधून बाहेर काढून एक लोकशाही जीवन ज्यांनी दिलं, समतेच्या मूल्यांच्या आधारावरचं जीवन दिलं, तर ते समतेच्या मूल्यांच्या आधारावरचं जीवन देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ज्यांनी फुल्यांचा फुलांना गुरु मानलं, त्या सावित्रीबाईंना सावित्रीबाईंच्या कार्याची प्रेरणा घेऊन बाबासाहेबांनी हा सगळा हे सगळं जे काम आहे ते केलेलं आहे.
नक्कीच. सर, अकरा एप्रिलला जर आपण पाहिलं तर महात्मा फुलेंची जयंती झाली. फुले नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं ते म्हणजे चित्रपटांमुळं, आणि सध्या आपण पाहतोय की त्यावरतून खूप गदारोळ सध्या पाहायला मिळत आहेत.
हम्म.
तुम्ही एक कलाकार म्हणून याकडे कशा प्रकारे पाहता की दोन मिनिटाच्या टीजरवरनं आपल्याला आक्षेप घेताना एक मंडळी पाहायला मिळते, तुम्ही कशा प्रकारे एकंदरीत पाहताय?
नाही, मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्याच आता जातीच्या भावना एवढ्या टोकदार होत चाललेल्या आहेत, तर इतिहासाला इतिहास म्हणून मांडलं पाहिजे. जी भूतकाळात घडून गेलेली घटना आहे ती कुणी बदलू शकत नाही. तर ते वास्तव आहे, ते सत्य आहे, ते मांडण्यानं काही नुकसान कुणाचं होण्याचं काहीच कारण नाही. पण तरीही लोकांच्या भावना आता कशावरून दुखायला लागलेल्या आहेत, म्हणजे लोकांच्या भावना टिश्यू पेपरसारख्या झालेल्या आहेत की पाणी लागलं की ते पाक जसं चोळामोळा होऊन जातात. तर एवढे लोक हलक्या मनाचे, हलक्या दिलाचे झालेत की काय असं मला वाटायला लागलेलं आहे.
नक्कीच. तर एकंदरीतच पाहिलं की जे आपल्या गाण्यांच्या माध्यमातून नेहमीच प्रबोधन करतात आणि ज्यांना आपण टीव्हीवरती कालपर्यंत पाहत होतो ते बदलापूरकरांसाठी स्वतः बदलापुरात आलेत. विषय तोच की बाबासाहेबांचे विचार नागरिकांपर्यंत कसे पोहोचता येईल. तुर्तास इतकंच. मी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.